एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची माहिती अन एल सी बी पथकाच्या कारवाईच्या बळावर कारमधून होणारी विदेशी दारूची तस्करी एल सी बीने रोखली असून वाहनासह सहा लाख तीस हजार तीनशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत गुजरातच्या दोघांना गजाआड केले आहे. एल सी बीच्या सातत्यपूर्ण कामगिरीने गुन्हेगारांमध्ये चांगली धडकी भरली आहे. भाविन कुमार मगनभाई पटेल, वय एकतीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार मोठी वाकडगाव, स्कूल फलिया, दमन. प्रतीक धीरूभाई पटेल, वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार वलसाड, गुजरात असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगावहून धुळे मार्गे नवापूरकडे कारमध्ये दारूचा माल घेऊन जात असताना एल सी बीच्या पथकाने कारवाई केली आहे. सदरच्या आरोपींनी मालेगावमधून कुणाकडून माल घेतला व नवापूरमध्ये कुणाला दिला जात होता याचा अधिक तपास एल सी बीचा पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Shyam Nikam, police head constable Sadesingh Chavan, police head constable Santosh Hire, police head constable Prashant Chaudhari, police constable Sunil Patil, police constable Mahendra Sapkal, police constable Atul Nikam आदींच्या पथकाने केली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे अ, गोपनीय माहिती मिळाली होती की मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे अ, एक पथक तयार करून पी एस आय मोरे व त्यांच्याबरोबर पाच सहा लोक असे अ, अ, त्या ठिकाणी ट्रॅप लावला. अ, गोपनीय माहितीमध्ये मिळालेले वाहन हे आलेले दिसलं असता त्याला थांबवले. त्यातील अ, चालक भाविन कुमार मगनभाई पटेल, राहणार वलसाड आणि त्याचा साथीदार प्रतीक धीरूभाई पटेल, तो सुद्धा वलसाड गुजरात येथील आहे. त्यांच्याकडे नावगाव विचारलं, सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहेत. सदर अ, गाडीमध्ये अ, Royal Special Premier Whisky, Royal Stag Barrel, Royal Challenge Fresh, Imperial Blue, Tuborg beer आणि मॅजिक मोमेंट वडका असा एकूण एक लाख तेहतीस हजार व पाच लाखाचं वाहन असे टोटल सहा लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करून पुढील कारवाई करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
मंत्री जयकुमार रावल व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या मालकीची जमीन शेवाळे धरणाच्या पाण्याच्या बुडिताखाली डाळिंबाची शेती असल्याचे दाखवत खोटे अर्ज फाटे करून शासनाची तब्बल दोन कोटी पासष्ट लाख रुपयात फसवणूक केल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. याबाबत दोंडाईचा पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये मंत्री रावल व त्यांच्या कुटुंबियांसह इतरांविरोधात फिर्याद दाखल केल्याची माहिती गोटे यांनी दिली आहे. मंत्री रावलांविरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नवनवीन प्रकरण बाहेर काढत गंभीर आरोप करण्यास सुरुवात केली आहे. मंत्री रावल व मनपाच्या कारभाराविरोधात आवाज उठवत नवनवीन माहिती मागवत असल्याने भाजपाच्या वरिष्ठ स्तरावर अनिल गोटे यांच्या बाबतीत गंभीर चर्चा झाली असून मराठवाड्यातल्या बीड पॅटर्नप्रमाणे धुळ्यातल्या राजकीय विरोधक असलेल्या अनिल गोटे यांचा संतोष देशमुख सारखाच बंदोबस्त केला पाहिजे अशी चर्चा झाली असल्याची माहिती पोलीस दलातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने मला दिली असल्याचं म्हणत अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केलेल्या दाव्यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे.
हा एकूण दोन कोटी पासष्ट लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं दहा जानेवारी दोन हजार सात रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून दोन कोटी पासष्ट लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही ते खोटे सांगायची. काय आता असे मंत्री जर असतील ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे. मी लिहिलं त्यामध्ये मी लिहिलंय पोलीस खात्यातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलेलं आहे की अनिल गोटे तुमचा संजय देशमुख झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला काय माहिती भेटली या संदर्भात?
मी म्हटलं ठीक आहे, माझी काय हरकत नाही. मी आयुष्यामध्ये कुणाला घाबरलो नाही. काय देशा बाहेरच्या जॉन लोकांना घाबरलो नाही, यांना काय घाबरायचं? हे तर पादर फुसके आहेत सगळे.
नाही, या संदर्भात आपण काही पोलीस अधीक्षकांकडे काही चौकशी केली?
नाही, माझा पोलीस यंत्रणेवर आता विश्वास राहिलेला नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बल्हाणे ते मोरशेवडी रस्त्यावर मिक्सर विक्रेत्याला लुटीचा गुन्हा तालुका पोलिसांनी अवघ्या चोवीस तासातच उघड केला असून मिक्सर लुटणाऱ्याला चौदा हजार चारशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह अटक करत गजाआड केले आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार तालुका पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. ज्ञानेश्वर ईश्वर भील, वय पंचवीस वर्ष, राहणार मोरशेवडी असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा घडल्यापासून अवघ्या चोवीस तासातच रस्ता लुटीचा गुन्हा उघड केल्याने तालुका पोलिसांचं वरिष्ठांनी कौतुक केलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी पोलीस स्टेशन, सध्या ॲडिशनल चार्ज, धुळे तालुका पोलीस स्टेशन. काल दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अभिजात मुल्ला खान यांचा मिक्सर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे. आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बलदाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने माननीय वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने ते आदेश आपण डी बी टीमपर्यंत पोहोचवले. डी बी टीममधील कुणाल पाटील, उमेश पवार, गैवड, विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजक आहेत तपासी अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकव्हर करण्यास यश प्राप्त केलेले आहे. दुसरा आरोपी फरार आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, खालेदा सय्यद, पोलीस हवालदार कुणाल पानपाटील, पोलीस हवालदार उमेश पवार, पोलीस हवालदार अविनाश गहिवड, पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बिहारमधील महाबोधी बुद्ध विहारचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी आज धुळ्यात वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धुळे शहरातील जेल रोड परिसरात जोरदार घोषणाबाजी करत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार मुक्तीसाठी संपूर्ण देशभरात आंदोलन होत असून केंद्र सरकारने याकडे तातडीने लक्ष द्यावे. महाबोधी बुद्ध विहार टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून नवीन कायदा तयार करावा व महाबोधी बुद्ध विहार बौद्ध धर्मगुरूंच्या स्वाधीन करण्याची मागणी धुळे वंचित बहुजन आघाडी आणि बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे जे बुद्ध विहार आहे बुद्धगयामध्ये, जे सम्राट अशोक यांनी बनवलेलं आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये जे कारभार चालतोय तो त्या ठिकाणी चार बौद्ध कमिटी मेंबर आहेत, चार हिंदू आहेत आणि पाचवा जो कमिटी मेंबर आहे तो क त्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो आणि तो कलेक्टरसुद्धा शंभर टक्के हिंदू असला पाहिजे. म्हणजे मेजॉरिटी त्या ठिकाणी त्या बुद्धविहाराची मेजॉरिटी ही हिंदूंची असली पाहिजे आणि ब्राह्मण हिंदूंची म्हणण्यापेक्षा ते ब्राह्मणांची असली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे ब्राह्मण लोक पूजा अर्चा करतात ती हिंदू वैदिक पद्धतीने करतात, जे तथागत गौतम बुद्धांना मान्य नाही. ते त्या ठिकाणी स कर्मकांड केले जातात आणि पूर्णपणे त्या ठिकाणी गौतम बुद्धाच्या विचाराची पायमल्ली केली जाते. आणि हे बुद्धविहार मुक्तीसाठी गेल्या स- वीस तीस दश तीन दशकांपासून या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत, परंतु सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. या आता यावेळेस श्रद्धेय डॉ बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू केलेले आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये याचे बारा तारखेला या बुद्धगया मुक्तीसाठी आंदोलन झालेले आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात देखील आम्ही अठरा तारखेला आज आज रोजी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी आणि इतर काही सामाजिक संघटना ज्या समविचारी आहेत अशा संघटना मिळून आम्ही या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार आंदोलन मुक्तीसाठी प्रयत्न करत आहोत आणि महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त होईपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार आहे. जय भीम, जय बुद्ध.
यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे शहरासह जिल्ह्यातील उत्कृष्ट कुस्तीगीर बाप्पू उर्फ किसन आहिरे यांच्या कन्या बौद्धवासी बुद्ध श्रेया किसन आहिरे हिच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त शहराच्या उत्कर्ष कॉलनीमधील शिशुगृहात किराणा वाटप करण्यात आले. तत्पूर्वी सकाळच्या सुमारास राहत्या घरी बुद्ध श्रेया हिला अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठी उपस्थिती दिली होती. किसन आहिरे यांच्या साडेतीन वर्षाच्या मुलीचं दोन वर्षांपूर्वी अल्पशा आजाराने निधन झालं होतं. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून किसन आहिरे यांच्याकडून स्मृतिदिनानिमित्त बुद्ध श्रेया आहिरे हिला अभिवादन करण्यासह विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. त्याच माध्यमातून धुळ्यातल्या साक्री रोड भागातील उत्कर्ष कॉलनीत एक ते सहा वर्षापर्यंतच्या बा लहान बालकांच्या शिशुगृहात किराणा साहित्याचं वाटप करत किसन आहिरे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
आज माझ्या मुलीचं पुन पुण्यस्मरण दिनानिमित्त मी शिष्यगृह इथे लहान लहान मुलाला दरवर्षीप्रमाणे मी वाटप किराणा वाटप करतो. माझ्या मुलीचं नाव बुद्ध श्रेया किसन आहिरे. ते दर म्हणजे दरवर्षाप्रमाणे मी तिला इथं काही असलं तिच्या नावाने मी आठवणीमध्ये तिचं वाटप करत असतो. घरी गेलो. माझ्या घरी मी तिची समाधी बनवली, मग तिच्या घरी पण तिच्या घरी अभिवादन केलं मी.
मी दिनेश देवीदास गांगुर्डे, राहणार समर्थनगर. अ, आज रोजी अ, श्री बापू आयरे, आई बापू आयरे यांची कन्या दोन वर्षापूर्वी अ, निधन झाले होते. त्यांचं नाव अ, बुद्ध श्रिया. अ, त्यांच्या स्मरणार्थ आज अ, शिशुगृह येथे अ, किट वाटपाचे अ, दान म्हणून देण्यात येत आहे. त्यानुसार बापू आयरे यांच्या हस्ते देण्यात येईल. त्यांच्या आठवणी म्हणून आज रोजी सगळ्या अ, मित्रपरिवार मिळून.
यावेळी सर्वच क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मनपा प्रशासनाच्या वतीने धुळे शहरातल्या सर्वच मालमत्ता करांवरील शंभर टक्के शास्तीमाफीची घोषणा केल्यानंतर धुळेकर नागरिकांनी कर भरण्यासाठी मनपामध्ये गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी कर वसुली करण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना केल्या आहेत. त्यातच आता अठरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के शास्ती माफ केल्याने नागरिकांनी कर भरण्यास सुरुवात केली आहे. एकतीस मार्चपर्यंत कर न भरल्यास मालमत्तांवर बोजा चढवण्यासह विविध प्रकारची कारवाई केली जाईल, असा इशारा देखील आयुक्तांनी दिला आहे.
धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने दिनांक अठरा अठरा तीन दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर धुळे शहरातील ज्या मालमत्ता धारकांकडे थकबाकी आहे अशांना शास्ती माफी योजना शंभर टक्के देण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील हद्दवाढसह शहरातील लोकांनी त्वरित मा महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरून शास्ती माफीचा लाभ घ्यावा.
व तसेच जे मालमत्ता धारक मा एकतीस मार्च अखेर भरणा करणार नाहीत अशांवर एक एप्रिलपासून सदर इतर कारवाई करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की त्यांनी या शास्ती माफीचा लाभ घेऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा ही विनंती. शास्ती माफीचा पहिला दिवस असून पंचवीस ते तीस लाखाच्या आसपास आज भरणा येईल. त्याच्यानंतर भरणा उद्यापासून अजून वाढण्याची शक्यता आहे. पहिल्याच दिवशी बराच प्रमा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून नागरिकांचे धन्यवाद.
माझे नाव पंकज साहेबराव महाजन, सदर मी न नगर बार नगावबारी परिसर राहणार राहणार आहे. माझी एकूण थकबाकी घरपट्टी व नळपट्टीची बेचाळीस हजाराची बाकी होती, तर शंभर टक्के शासकीय माफीमुळे मला एकोणतीस हजार रुपये माफ झाले आहे आणि बारा हजार रुपये मी आता भरत आहे. त्यामुळे नगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
शास्ती माफीचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी सकाळपासूनच कर भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नागरिकांना मनपा प्रशासनाच्या वतीने बसण्यासह पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.